वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज 13वा स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनानिमित्त शहर युवा सेनेच्या वतीने आज आपल्या सोलापूर शहरातील सिद्धेश्वर मंदिरालगत असलेल्या अनेक निराधारांना आणि गरजूंना ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. निश्चितच सांगायला आम्हाला आनंद वाटतो, बाळासाहेबांनी कडवट शिवसैनिकांना 80% समाजकारण आणि 20% राजकारण याची जी शिकवण आम्हाला दिलेली होती आणि या शिकवणीला अनुसरून आज आम्ही या ठिकाणी शहर युवा सेनेच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी अनेक गरजूंना आणि निराधारांना, आज थंडीचे दिवस चालू आहेत आणि हा उपेक्षित घटकाला त्यांना योग्य आरोग्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आज बाळासाहेबांच्या सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालवावा या हेतूने आम्ही या ठिकाणी ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. यापुढे देखील काळात शिवसेना या वंचित घटकासाठी, निराधारासाठी आणि जनसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी त्यांच्या अडीअडचणीला नेहमी धावून येईल याची ग्वाही या निमित्ताने आम्ही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.